i प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माझ्या सौ सो सो संगीता सोपनाथ गुरव व आपल्याला माहिती आहे नगर शिवपदाचे उमेदवार प्रशांत बापू साळुंके प्रशांत बापू साळुंके म्हणजे त्यांना लोकांना नवीन सांगायची गरज नाही लहान लेकरापासून मध्यमवर्गीय आणि वडीलधारी लोकांना पण माहिती आहे प्रशांत बापू साळुंकी म्हणजे शिवसेना पक्षाची स्थापनेपासून आज त आजपर्यंत काम करत आहेत निश्चयनं काम करत आहेत आणि वेळोवेळी त्यांनी या ठिकाणी कुठलंही पद नसताना किंवा लोकप्रतिनिधी नसताना या भागामध्ये सन्मान्य खासदार ओमदादा असतील आमदार कैलासादा पाटील असतील नंदुभाई राजे निंबाळकर असतील व काँग्रेस पक्षाचे सर्व नेते मंडळी यांच्याशी पाठपुरावा करून या भागामध्ये भरघोस असा निधी आणला आणि इथं सत्ताधारी नगरसेवक निवडून आले परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचा विकास केला नाही परंतु बापूच्या माध्यमातून आमचे मित्र सुधीर बनगर यांच्या पत्नी रेश्मा सुधीर बनगर या उमेदवार आहेत ओबीसी महिन्यामध्ये म्हणजे यांचं समाजकारणाच्या माध्यमातून म्हणजे बाळासाहेबांनी आम्हाला विरिध वाक्य दिलं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या उक्तीला धरून आजपर्यंत बापू साळुंके यांनी या, भा, या भागामध्ये काम केलेलं आहे आणि पूर्ण शहरामध्ये परिचित असलेलं हे व्यक्तिमत्व आज सर्व नागरिकांना एक संधी आलेली आहे की आपल्या मनातील हक्काचा नगरसेवक निवडून देण्याची तर या भागातील सर्व मतदारांना मी माझी हात जोडून विनंती आहे पदाचे उमेदवार सौसंगीता संगीता सोमनाथ गुरव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस पक्ष आघाडीचे अधिकृत उमेदवार तसेच प्रशांत बापू साळुंके व आमच्या भगिनी सौ रेशमा सुधीर बनगर तिन्ही चिन्ह मशाल आहेत मशालासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करावं आणि या भागाची सेवा करण्याची त्यांना संधी द्यावी ही मी स्वामी चरणी प्रार्थना करतो आज शाहू नगर येथील जुने स्वामी समर्थ मंदिर महाराजांचा आशीर्वाद घेऊन प्रभाग क्रमांक चार आमदार मान्य कैलादादा खासदार ओमदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आज प्रचाराचा शुभारंभ करत असताना हे फक्त औच औपचारिकता आहे परंतु वास्तविकता कामाच्या रूपाने जनतेची सेवा करण्याचं काम हे बावीस वर्षापासून आम्ही करतो आहे आमच्यासोबत असलेल्या उमेदवार ह्या जरी नवख्या असल्या तरी त्यांचे मालक हे सुद्धा समाजकार्यातच आहेत सुधीर बनगर रेश्मा वहिनी असतील आणि आप्पाला तर पूर्ण शहर नव्हे जिल्हा ओळखतो आहे की त्यांनी त्यांच्या जनसामान्याच्या आवाजामधून जे या ठिकाणी काम केलेलं आहे शहरातील ते काम फक्त पैशाच्या जोरावर विरोधक दाबायचं दा काम करत आहेत परंतु कितीही जेवढं तुम्ही प्रेशर दाबणार तेवढं आम्ही उसळी मारून मोठ्या संख्येनं मोठ्या उडी मारून येणार हे विरोधकांना आम्ही या ठिकाणी सांगतो त्यांचा प्रचार चालू आहे की या आम्ही या भागामध्ये गुंडा आहोत हो तुका म्हणे ऐसा असावा गुंडा ज्याचा तिन्ही लोक झेंडा आम्ही आमच्या जनतेच्या कामासाठी गुंडच आहोत आम्ही जनतेच्या कामासाठी अहोरात्र झटत आहोत आम्ही या भागामध्ये पोल बसवायचे असले पोलवर चढून आंदोलन केलं वक बोर्डाचं जर समजा काही अडचण असेल नगरपालिका काम तिथं करायला सांगत असेल तर आम्ही त्या ठिकाणी हायकोर्टात जाऊन त्यांना नमवण्याचं काम केलं आणि त्या भागामध्ये कामं चालू केली ह्या स्वामी समर्थ मंदिराच्या ठिकाणी लाईट नव्हती ह्या ठिकाणीसुद्धा आम्ही बस हाय बस्ट बसवला सफामशिदीपास हायमस्ट बसवला अशी कामाची लिस्ट जर काढली तर आमच्या जन्माच्या कुंडलीपेक्षा मोठी कामाची लिस्ट आहे हे सामान्य जनतेला आणि या प्रभागातील लोकांना माहिती आहे महिलांसाठी जर व्यासपीठ तर कसं आहे बावीस वर्षापासून नवरात्र उत्सव करतो हे माहिती आहे आम्ही सण म्हणून किंवा समाजाची एकता म्हणून असं आम्ही राहत नाही तर आम्ही प्रत्येक वर्षी इफ्तार पार्टी किंवा त्या भागातील मुस्लिमांचा सण असेल त्यांना आम्ही प्रत्येक गरिबाला किट नेऊन वाटप करतो हे सुद्धा विरोधकांनी लक्षात घेण्यासारखं आहे आज फक्त निवडणूक आली म्हणून तुम्ही आमच्यावर विरोध करू नका किंवा तुम्ही करू नका तुमच्या विकासाच्या कामावर तुम्ही बोला बापू साळुंके कसा आहे माझ्यासोबतचे उमेदवार कसे आहेत हे आम्हाला आणि ह्या जनतेला माहिती आहे त्यामुळं तुम्ही स्टेजवर येऊन सेम टू सेम फेस टू फेस येऊन सांगा मी तुम्हाला त्याचं उत्तर देतो हेच या माध्यमातून आज सांगतो आज आमच्या या मंदिराच्या ठिकाणी आमचे महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते सन्मान्य मार्गदर्शक शेरखानी साहेबसुद्धा आपसोबत आहेत त्यामुळं आम्ही ताकदीने लढणार आणि आमच्या जो नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत सोमनाथ अप्पा गुरु यांचे त्यांना सुद्धा आम्ही निवडून आमच्या ताकदीने निवडून आणणार आम्ही मतं मागत असताना जर आम्हाला जर कोण म्हणलं की एक तुम्हाला दोन आहेत आणि एक आपला आप नाही तर आम्ही सांगतो तुझे दोन सुद्धा आम्हाला देऊ नको आप्पाला असेल ज्या असेल तरच आम्हाला दे नाहीतर काय होणार आहे जनतेतील नगराध्यक्ष आहे आम्ही निवडून येणार आणि नगराध्यक्ष देला दे आम्ही तर आम्ही विरोधातच पुन्हा अजून कायम राहून हे जनतेतली अजून हेटाळणी होणार आहे म्हणून आम्ही सर्व जनतेला सांगतोय की नगराध्यक्षपदाचा सोबर उमेदवार म्हणजे सोमनाथ अप्पा यांना सुद्धा बहुमताने विजय करा आम्हाला तर तुम्ही शंभर टक्के मतदान देणार हे खात्रीनं मी सांगतो आणि तुमची सेवा करायची पुन्हा संधी द्या